नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे येथे आज सायंकाळी माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केले. भाजपा प्रदेश प्रवक्ते अनिल चव्हाण यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी अपघातात तरुण पत्रकार हर्षल भदाणे पाटील यांचे निधन झाले. त्यांना दोन मिनिटे उभे राहून श्रद्धांजली वाहून पत्रकार परिषदेत सांगितले की विरोधक अर्थसंकल्पाबाबतीत खोटी माहिती देऊन अफवा पसरवून लोकांची दिशाभूल करत आहेत, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. मोदी सरकारने जे काही महाराष्ट्रासाठी भरभरून दिले त्याचा अर्थसंकल्पातील महाराष्ट्रात विकासासाठी काय काय अपेक्षित आहे ती आकडेवारी जाहीर केले. यात केंद्रीय अर्थसंकल्पात दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राचा वाटा आणि महाराष्ट्रातील केंद्र सरकारच्या प्रमुख योजनांची प्रगती. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राचा वाटा पायाभूत सुविधा रेल्वे प्रकल्प एकूण रेल्वे प्रकल्प पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी मंजूर. हा आकडा दोन हजार नऊ दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राला दरवर्षी देण्यात आलेला सरासरी एक हजार एकशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या वाटपापेक्षा तेरा पॉईंट पाच पट अधिक आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत रेल्वे महाराष्ट्रातील एकशे अठ्ठावीस स्थानकांचे नूतनीकरण करणार आहे. येत्या पाच वर्षात जवळपास दोनशे पन्नास नवीन लोकल सेवा आणि शंभर मेल एक्सप्रेस गाड्या मुंबईतील प्रवाशांच्या एकूण प्रवासाचा अनुभव वाढवतील. मेट्रो प्रकल्प महाराष्ट्रातील मेट्रो प्रकल्पांना केंद्रीय अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यात आली आहे. पुणे मेट्रो आठशे चौदा कोटींची तरतूद, मुंबई मेट्रो एक हजार सत्याऐंशी कोटींची तरतूद, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी तरतूद. औद्योगिक कॉरिडॉर शहरी विकास प्रमुख प्रकल्प दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी चारशे नव्याण्णव कोटींची तरतूद. M U T P phase तीन मुंबई नागरी वाहतूक प्रकल्पासाठी नऊशे आठ कोटी रुपयांची तरतूद. M M R green urban mobility project शाश्वत वाहतुकीला चालना देण्यासाठी दीडशे कोटींची तरतूद. वाधवान बंदर प्रकल्प शहात्तर हजार दोनशे वीस कोटींची गुंतवणूक, दोन लाख नोकऱ्या निर्माण. नदी पुनर्विकास प्रकल्प नाग नदी पुनर्विकास पाचशे कोटींची तरतूद. मुळा मुठा नदी पुनर्विकास सहाशे नव्वद कोटींची तरतूद. ग्रामीण रस्ते आणि संपर्क ग्रामीण रस्ते चारशे कोटी रुपयांची तरतूद. सर्वसमावेशक इकॉनॉमिक कॉरिडॉर चारशे सहासष्ट कोटी रुपयांची तरतूद. ग्रामीण रस्ते जोडणे तीन हजार नऊशे तेहतीस कोटींच्या गुंतवणुकीसह सहा हजार तीनशे शहाऐंशी किलोमीटर व्यापलेल्या एक हजार आठशे एकवीस गावांमध्ये रस्त्यांचा विकास, दुष्काळग्रस्त प्रदेश विदर्भ मराठवाड्यातील दुष्काळी भागासाठी सहाशे कोटी रुपयांची विशेष पॅकेज, जीवन गुणवत्ता गृहनिर्माण पी एम ए वाय, प्रधानमंत्री आवास योजना, हाऊसिंग फॉर तेरा lakh families to ensure affordable housing for all, आरोग्य सेवा लसीकरण कार्यक्रम, सार्वजनिक आरोग्य सुधारणांसाठी दहा लाख मुले आणि एक लाख महिलांना लसीकरण करण्याचे लक्ष्य, पोषण अभियान, कुपोषणाचा सामना करण्यासाठी सतराशे कोटींची तरतूद, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य सेवा पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी एक हजार पाचशे बत्तीस कोटींची तरतूद, नवीन वैद्यकीय महाविद्यालये, वैद्यकीय शिक्षण क्षमता वाढवण्यासाठी एक हजार पाचशे सत्याहत्तर कोटींची तरतूद, शेती, इको फ्रेंडली शेती, शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी पाचशे अठ्ठ्याण्णव कोटींची तरतूद. भाग महाराष्ट्रातील केंद्र सरकारच्या योजनेची प्रगती, गृहनिर्माण तेरा लक्ष चौसष्ट हजार नऊशे तेवीस घरे मंजूर, त्यापैकी आठ लाख पंचावन्न हजार तीनशे एकोणचाळीस घरे आधीच पूर्ण आणि वितरित झाले आहेत. प्रधानमंत्री आवास योजना शहरी पंचवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी मंजूर आणि एकोणावीस हजार तीनशे तेवीस कोटी आधीच जारी करण्यात आले आहेत.
नऊशे चाळीस कोटी रुपये हा आकडा जो आहे तो दोन हजार नऊ ते चौदा मध्ये दरवर्षी महाराष्ट्राला जे पैसे मिळाले जवळपास अकराशे एकाहत्तर कोटी रुपये, त्याच्यापेक्षा तेरा पूर्णांक पाच टक्के जास्त आहे. एकूण रेल्वेचे प्रकल्प पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांचे मंजूर झालेले आहेत. नऊ ते चौदा मध्ये सरासरीचे पैसे महाराष्ट्राला देण्यात आले, त्यात तेरा पूर्णांक पाच पट अकराशे एकाहत्तर कोटी रुपये जास्त आहेत. अमृत भारत योजनेअंतर्गत महाराष्ट्रामधल्या एकशे अठ्ठावीस रेल्वे स्टेशन्सचं आपण नूतनीकरण करणार आहोत. हे महाराष्ट्राचं मी वाचतोय, देशामधल्या या इतक्या योजना आहेत, ही सगळी बुकलेट मी आपल्याकडे दिलेली आहे. आणि या माध्यमातून आपण बघा, काँग्रेसच्या काळामध्ये सामान्य माणसाच्या मनामध्ये अर्थसंकल्प पाहताना विचारायचा की यातले किती कोटी भ्रष्टाचारात जाते.